नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये आपले स्वागत आहे. आजच्या लेखामध्ये मी kanbai उत्सवाची माहिती सांगणार आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. अनेक दैवी पुरुष, संत, महात्मे यांच्या पदस्पर्शाने महाराष्ट्राची भूमी पवित्र झाली आहे. तसेच महाराष्ट्रात पावलोपावली अनेक भाषा तसेच बोलीभाषा बोलल्या जातात. महाराष्ट्रात अनेक सण मोठ्या उत्सवात साजरे केले जातात. kanbai रोट उत्सव हा देखील मोठ्या उत्सवात साजरा होतो. महाराष्ट्रातील खानदेशमधील लोकांचे श्रद्धास्थान असलेली, कुलदैवत असलेली kanbai उत्सव हा श्रावणात येतो. kanbai या उत्सवाला फार जुनी परंपरा लाभली असून हा उत्सव खानदेशात उत्साहाने साजरा केला जातो. कानबाईच्या स्थापनेविषयी माहिती जाणून घेऊया. अनेक भाविकांच्या घरी kanbai बसवली जाते. श्रावणातल्या नागपंचमीनंतर पहिल्या रविवारी कानबाईचे स्थापना करण्यात येते. तत्पूर्वी घर, घरातील मंडळी सगळं स्वच्छ करतात. घराच्या दाराला आंब्याचे किंवा फुलांचे तोरण बांधले जाते. तसेच kanbai ज्या ठिकाणी स्थापित होणार आहे तिथे स्वच्छ पाण्याने पुसून घेतले जाते. तसेच त्या ठिकाणी मखमलीचे पडदे किंवा साड्या लावून डेकोरेशन केले जाते. त्यानंतर चौरंग मांडला जातो. त्या चौरंगाच्या आजूबाजूला केळीचे घड लावले जातात. तसेच सुंदर चमकदार कापड चौरंगावर घालून त्यावर कळशात एक नारळ ठेवून त्याला अलंकार म्हणजेच दागदागिने घालून सजवले जाते. फुले, हार यांनी kanbai सजवली जाते. कोणाकोणाकडे पूर्व पिढींपासून चालत असलेले नंतर kanbai म्हणून पूजले जाते, तर कोणी देवीचा मुखवटा बसवून kanbai म्हणून तिची स्थापना करतात. कानबाईची ओटी भरण्यात येते. तिच्या पुढे फळे, चणे, लाह्या, फुटाणे, पंचामृत असा नैवेद्य ठेवण्यात येतो. कानबाईच्या नैवेद्याविषयी जाणून घेऊया. कानबाईला दाखवला जाणारा नैवेद्य खूप खास असतो. या दिवशी चण्याच्या डाळीला महत्त्व असते. तसेच पुरणाच्या पोळीला रोट असे संबोधले जाते. तसेच कानबाईला विशेष नैवेद्य हा रोट म्हणजेच पुरणपोळी, भोपळ्याची भाजी आणि खीर असा असतो. हे रोट बनवण्यापूर्वी घरातील मुख्य महिला ही हाताच्या मुठीने गहू मोजते. घरातील जेवढे सदस्य असतील तेवढ्यांच्या नावाने या मुठा मोजल्या जातात आणि मग हे गहू दळण्यात येतात. तसेच विशेष म्हणजे हा नैवेद्य घरातील म्हणजे कुटुंबातील सदस्यच ग्रहण करू शकतात. तसेच श्रावणातील पौर्णिमा येण्याअगोदर हे रोट वाढवावे लागतात, म्हणजेच गहू दळून आणलेली कणिक संपवावी लागते. हा सण अनेक समाज साजरा करतो. त्यामुळे प्रत्येक समाजातील लोक आपल्या परीने कानबाईचा रोट आणि इतर पदार्थांचा नैवेद्य बनवतात.
आता कानबाईच्या विसर्जनाविषयी आपण माहिती जाणून घेऊया. kanbai स्थापन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी लागलीच विसर्जन केले जाते. कुटुंबातील सगळी मंडळी सकाळी लवकर उठतात. तसेच kanbai स्थापन असलेल्या चौरंगावर अक्षता टाकून तिला अगदीच थोडे हलवतात व विसर्जन करतात. तर काही समाजामध्ये आरती करून चौरंग अंगणात आणला जातो. त्यावेळेस ज्या ज्या घरात kanbai बसली आहे तिथून सर्व kanbai एकत्र येतात आणि वाद्यांच्या गजरात कुटुंबातील प्रमुख महिला ही kanbai डोक्यावर घेऊन नदीवर विसर्जित करायला नेतात. मुली महिला फुगड्या खेळतात, नामस्मरण करतात, जय जयकार करतात. हा सण ब्राह्मण समाजात साजरा तर करतातच, पण सोनार, शिंपी, चौधरी, माळी इत्यादी समाजात देखील प्रामुख्याने साजरा करतात. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मराठी अमृतधारा.